येत्या शिर्डी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी 2025 लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या आरक्षण सोडतीनंतर आज अखेर प्रभागनिहाय आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. या सोडतीनंतर आता नगर परिषदेतील प्रत्येक प्रभागातील आरक्षण स्पष्ट झालं असून विविध राजकीय पक्षांच्या इच्छुक उमेदवारांसाठी चित्र अखेर स्पष्ट झालं आहे. त्यामुळे आता प्रत्येक प्रभागात संभाव्य उमेदवारांनी प्रचार युद्धाची तयारी सुरू केली आहे. या सोडतीत एकूण 11 प्रभागांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आलं असून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी तसेच महिला उमेदवारांसाठी राखीव जागांचा समतोल राखण्यात आला आहे. शिर्डी नगरपरिषद प्रभागनिहाय आरक्षण तपशील. प्रभाग क्रमांक 1 अ अनुसूचित जाती महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 2 अ ओबीसी, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 3 अ अनुसूचित जाती, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 4 अ अनुसूचित जमाती महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 5 अ अनुसूचित जाती महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 6 अ अनुसूचित जाती, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 7 अ ओबीसी महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 8 अ ओबीसी, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 9 अ अनुसूचित जाती महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 10 अ ओबीसी महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 11 अ ओबीसी महिला, ब ओबीसी, क सर्वसाधारण महिला. या आरक्षण सोडतीनंतर शिर्डी शहरात सर्वच प्रमुख राजकीय पक्ष भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना दोन्ही गट यांच्यात नव्या चर्चांना आणि बैठकांना वेग आला आहे. इच्छुक उमेदवारांनी आपापल्या प्रभागात जनसंपर्क वाढवण्यास सुरुवात केली आहे. स्थानिक स्तरावर नव्या नेतृत्वाला संधी मिळणार की जुन्या अनुभवी नगरसेवकांचा वर चष्मा राहणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. नगराध्यक्ष पदाचाही रंग चढू लागला. यापूर्वीच लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठीची आरक्षण सोडत जाहीर झाली असल्यानं आता नगराध्यक्ष पदासोबत प्रत्येक प्रभागातील आरक्षण स्पष्ट झालं आहे. त्यामुळे शिर्डी शहरातील राजकीय समीकरणांमध्ये बदल दिसू लागले आहेत. शिर्डीतील ही निवडणूक केवळ नगर परिषदेपुरती मर्यादित नसून ती स्थानिक तसेच जिल्हा पातळीवरील राजकीय प्रभावाची परीक्षा ठरणार आहे. येत्या काही दिवसात पक्षांतर्गत उमेदवारांसाठी रस्सीखेच सुरू होण्याची शक्यता आहे. संपूर्ण निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच राजकीय तापमान आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.